देवाला भेटायला गेलेली असते. देवाचं एक अगळं वेगळं रूप इथे सावली समोर आलेलं असतं. जो काही देवा आहे तो मात्र किती इमोशनल आहे किंवा त्या देवाचं एक वेगळंच रूप आहे हे मात्र इथे सावलीला समजलेलं असतं. जेव्हा इथे सावली देवाला वर्दीमध्ये असून सुद्धा लहान मुलांसोबत हसताना, खेळताना, बागडताना पाहते तेव्हा ती खूपच जास्त अस्वस्थ होते. तिला असं वाटत असतं की हा जो काही देवा आहे तो नेमका कशा पद्धतीचा आहे, हा नेमका आहे तरी कोण, त्यासोबत ह्याचं याचं जे काही भविष्य आहे किंवा हा कुठल्या पद्धतीचा माणूस आहे हे मात्र मला समजत नाही. जो काही सेक्युरिटी असतो तो मात्र इथे सावलीला ह्या सर्व काही गोष्टी इथे सांगण्याचं तो काम करत असतो. तो इथे तिला सांगत असतो की हा जो काही दिवा देवा आहे तो मात्र ह्या पद्धतीचा माणूस आहे आणि त्याचबरोबर इथे आता हा सर्व प्रकार ह्या पद्धतीचा असल्या कारणाने इथे आता हे सर्व काही या पद्धतीने सुद्धा होताना दिसणार असतं. ज्या पद्धतीने आता इथे जी काही सावली आहे जी काही सावली आहे ती मात्र इथे देवाला असं पाहत असते आणि ती बोलत असते, हे देवादादा जे आहे ते ह्या पद्धतीने कसे काय असू शकतात <coughs> किंवा त्यांचं हे जे काही रूप आहे ते मी आज वेगळंच इथे पाहिलेलं आहे. मला तर आता हे तिचं वेगळं रूप जे आहे ते इथे काही केल्या समजत नाही किंवा काही केल्या कळत नाही नेमका हा कशा पद्धतीचा माणूस आहे. आता तेव्हाच इथे ह्या सर्व गोष्टी अशा झाल्याच्या नंतर मात्र इथे देवाभाऊ जे आहेत त्यांनी इथे ह्या जे अनाथ मुलं आहेत त्यांच्यासाठी एवढ्या सर्व काही गोष्टी इथे केलेल्या आहेत. ते जे काही ही गोष्ट इथे करतात ती गोष्ट आत्तापर्यंत कोणालाही समजलेली नाही की त्यांनी कोणासाठी किती काही गोष्टी केलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर हे जे काही देवाभाऊ आहेत ते ह्या पद्धतीचे माणूस आहेत असं सुद्धा आता इथे सांगण्यात आलेलं असतं. आणि तेव्हा सावली बोलत असते की खरंच आज मला देवाभाऊंबद्दल असलेला जो काही आदर आहे तो आज खूपच जास्त वाढलेला आहे असं इथे ती बोलते. आणि तिनं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र इथे आता हे सर्व ह्या पद्धतीने सुद्धा झालेलं प्रेक्षकांनो आपल्याला इथे पाहायला मिळत आहे किंवा पाहायला दिसत आहे. आता मात्र इकडे उशीर झालेला असतो, संध्याकाळची वेळ असते आणि आत्तापर्यंत सावली घरी का आली नाही ह्याच विचारामध्ये जो काही आपला सारंग आहे तो बाहेर लॉनमध्ये फेऱ्या मारत असतो. फोनवरती त्याचं बरंच बोलणं झालेलं असतं आणि तेव्हा तो सावलीची वाट पाहत असतो. सावली आत्तापर्यंत कशी आली नाही हाच विचार इथे त्याच्या मनामध्ये आलेला असतो आणि सावली आत्तापर्यंत घरी यायला पाहिजे होती वगैरे वगैरे ह्या गोष्टीचा तो इथे विचार करत असतो. आणि तेव्हा आता इथे ती कशी आली नाही म्हणून तो तिला फोन करतो, कारण मला कॉफीची वेळ झालेली आहे, मला सावलीच्या हातचीच जी काही कॉफी आहे ती मला सावलीच्या हातचीच कॉफी आवडते, मला दुसऱ्या कोणाच्याच हातची कॉफी आवडत नाही. हे सावलीला माहीत असून सुद्धा ती आत्तापर्यंत घरी का आणि कशी आली नाही ह्या गोष्टीचा तो इथे विचार करतो आणि लगेचच तिला फोन करतो. सावली, हे काय, किती उशीर झाला, तू आत्तापर्यंत घरी कशी आली नाहीस? तेव्हा सावली त्याला बोलत असते की हो मी येतच आहे, आलेच आहे, घराच्या जवळच आहे असं म्हणूनच ती फोन ठेवते आणि मनातच विचार करते, सारंग सर पण किती लहान मुलांसारखा विचार करतात, किती लहान आहेत हे, लहान मुलांसारखंच वागतात. आणि खरंचच मी आत्ताच जर बाहेरून आले नसते तर ह्यांनी कॉफी दुसऱ्याच्या हातून घेतलीच नसती का? खरंच सारंग सर तुमचं पण अवघडच आहे असं म्हणून ती फोन ठेवते आणि फोन ठेवूनच आता लगेचच ती निघायला सुरुवात करते. इकडे मात्र जी काही अस्मी आहे, अस्मी सारंगला एकटाच पाहते आणि एकटाच पाहिल्याच्या नंतर सारंग आता इथे कोणीच नाही आहे, रात्र झालेली आहे आणि आता जर आपण सारंगच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला किंवा हीच वेळ आहे योग्य की सारंगच्या जवळ जाऊ शकतो असं इथे ती बोलत असते. आणि असं बोलूनच मग इथे जर अंधार केला तर बरं होईल, कारण सारंगने एकदा मला बोलता बोलता अशी गोष्ट सांगितली होती की त्याला अंधाराची प्रचंड भीती वाटते, त्याला अंधार अजिबातच सहन होत नाही. ह्या गोष्टी इथे त्यानं मला सांगितलेल्या होत्या आणि आपण जर त्याच गोष्टीचा इथे फायदा घेतला आणि त्याच गोष्टी इथे जर व्यवस्थित केल्या तर मग मात्र खूप काही गोष्टी इथे व्यवस्थित होतील असा इथे ती विचार करते आणि लगेचच लाईट्स ऑफ करायला जाते.
आता वरती गॅलरीमध्ये जो काही बबली असतो आणि त्याचबरोबर इथे सावलीचा भाऊ असतो, हे दोघे तिघे गप्पा मारत असतात आणि तेवढ्यातच इथे बबलीला जी काही अस्मी आहे ती अंधार करताना किंवा स्विच ऑफ करताना दिसते आणि स्विच ऑफ करताना दिसल्याच्या नंतर बबली काही मिनिटातच तो मोठा प्लॅन बनवतो, जेणेकरून अस्मी स्वतःच घाबरेल आणि स्वतःच तिच्या तिच्या जाळ्यामध्ये अडकेल असा इथे तो प्लॅन करतो. आणि असा इथे त्यानं प्लॅन केल्याच्या नंतर तिच्या समोरच ते काळा कपडा आणि कार्टूनचे जे काही कर्टेन्स आहेत ते घालून येतात आणि आल्याच्या नंतर मात्र जी काही अस्मी आहे ती खूपच जास्त घाबरते. घाबरल्याच्या नंतर आता इथे ते तिघेसुद्धा बोलत असतात, अरे ती तर खूपच जास्त घाबरलेली आहे, आता काय करायचं. आता मात्र इथे बबली बोलत असतो, आता काय करायचं म्हणजे काय करायचं, पुन्हा आणखी तिला जास्तच घाबरवायचं असं म्हणूनच ते पुन्हा तिघेसुद्धा तिला घाबरवायला निघत असतात. आता तिघेसुद्धा इथे तिला घाबरवायला निघाल्याच्या नंतर मात्र इथे आपली जी काही अस्मी आहे ती मात्र इथे थोडीशी टेन्शनमध्ये येते की हे सर्व ह्या पद्धतीने झालेलं आहे, ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने ते व्हायला नको होत्या आणि हे सर्व असं झालेलं आहे, मग आता काय करायचं हे तिला समजत नाही. आणि न समजल्यामुळे ती आता एका गोष्टीचा इथे विचार करते की आता लगेचच समोर ती तिघे पुन्हा तिच्या समोर येतात आणि तेव्हा तिचा तोल जाऊन ती पाण्यामध्ये पडते. आता पाण्यामध्ये पडल्याच्या नंतर मात्र तिला नीट पोहता येत नसतं आणि पोहता न आल्यामुळे तिची खूपच जास्त घाबरत होत असते. आणि तेव्हा हे तिघे विचार करतात, हा त्याला म्हणत असतो तू जा आणि तिला बाहेर काढ, तो सुद्धा तिला म्हणतो नाही तू जा आणि तू त्याला बाहेर काढ, असं म्हणूनच आता तिघांपैकी कोण जाणार असा इथे विषय सुरू होतो. शेवटी एक बांबू आणतात आणि तो बांबू पाण्यामध्ये ढकलून तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. आता तिला बाहेर काढल्याच्या नंतर मात्र जी काही अस्मी आहे, अस्मी त्यांना रागराग करत असते, कारण हे सर्व त्यांनी केलेलं आहे ही गोष्ट तिला माहिती असते आणि तरीसुद्धा आता इथे तो शांत बसत नाही. हीच गोष्ट इथे तिच्यासाठी खूप जास्त महत्त्वाची असते. आता ती तनतन करतच वरती येते. वरती आल्याबरोबरच तिला ऐश्वर्याची भेट होते. ऐश्वर्या तिला बोलत असते आणि ऐश्वर्या म्हणते, हा सर्व काही तू काय अवतार करून घेतलेला आहेस, हे सर्व काय आहेस. तर आता ती डायरेक्टच इकडे जो काही आपला सारंग आहे त्याच्या खोलीमध्ये जाते. त्याच्या खोलीमध्ये जाऊन त्याच्याशी ती बोलण्याचा प्रयत्न करत असते. मला तुझ्याशी बोलायचं आहे ह्या गोष्टी इथे ती बोलत असते आणि तेव्हा मात्र इथे सारंग तिला बोलत असतो की आत्ताच्या आत्ता तुझ्या खोलीमध्ये जा, अंग कोरडं करून घे. तेव्हा इथे ती बोलत असते, मी किती ओली झालेली आहे, मला सर्दी होईल, मला तुझी गरज आहे आणि तू किती बदलला आहेस, आपल्यामध्ये किती अंतर तू ठेवत आहेस. असं बोलल्याच्या नंतर सारंग तिच्यावर ओरडण्याचं काम करतो.
तो इथे तिच्याविषयी बोलत नसतो. तो बोलत असतो, नाही आत्ताच्या आत्ता तुझ्या खोलीमध्ये जा, माझं लग्न झालेलं आहे, कुठल्याही परिस्थितीत झालेलं असलं तरी लग्न झालेलं आहे. तेवढ्यात तिथे सावली कॉफी घेऊन आलेली असते. सावली दरवाजातच ह्या दोघांचं बोलणंही ऐकते आणि तिला खूप छान वाटत असतं की सारंग अशा पद्धतीने बोलत आहे म्हणून. तेव्हा इथे तो सारंग सारंग सावलीला अस्मिला आत्ताच्या आत्ता तिथून बाहेर जाण्यासाठी सांगत असतो. तो आत्ताच्या आत्ता तुझ्या खोलीमध्ये जा आणि तिथे जाऊन तुला जे काही गोंधळ घालायचा आहे तो तू घाल, पण माझ्या खोलीमधून इथून निघून जा, असं म्हणूनच तो तिला तिथून पाठवून देतो. आणि तेव्हा मात्र इथे अस्मी तिच्या खोलीमध्ये जाऊन चेंज करते आणि पुन्हा तिला ऐश्वर्या भेटते. ऐश्वर्याला ती बोलत असते, ऐश्वर्या मॅडम मला माहिती आहे तुमच्याशिवाय मला कुठलीच गोष्ट इथे होणं शक्य नाही, तुमच्या गोष्टीशिवाय किंवा तुम्ही मला सहकार्य केल्याशिवाय माझं काहीच होणार नाही, असं इथे ती बोलते. आणि त्याचबरोबर मला कळून चुकलेलं आहे की मला तुमची साथ लागणारच आहे जर सारंगला मिळवायचं असेल तर. तेव्हा ऐश्वर्या तिला बोलते, ही संपत्ती, ही प्रॉपर्टी ह्या महेंदळे कुटुंबावर, ह्या महेंदळेच्या प्रॉपर्टीवर मला माझं वर्चस्व हवं आहे. आता इथे तिलोत्तमा आहे, पण तिलोत्तमा मेहेंदळे असताना कधीही कुठेही राज्यामध्ये एकच राणी असते, दोन राण्या तर नसतात. मग आता मला इथे राणी बनून राहायचं आहे आणि तुला जर माझ्यासोबत राहायचं असेल तर मी सांगेन त्याच पद्धतीने तुला काम करावं लागेल. तिलोत्तमाला इथे बाजूला करायचं आहे आणि तिलोत्तमाला बाजूला केल्याच्या नंतर इथे मला राणीपदावर बसायचं आहे आणि त्यानंतर मी तुला आणि जो काही सारंग आहे तुम्हा दोघांना एकत्र आणण्यासाठी तुम्हा दोघांची मी मदत करू शकते, असं इथे ती ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र दोघींची डील फायनल होते. एकमेकींना मदत करण्यासाठी दोघी प्रयत्न करतात आणि तेव्हा आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. सारंगला ऑफिसला जाण्यासाठी तो छान असा त्याच्या खोलीमध्ये रेडी होत असतो. तर सावली मात्र नेहमीप्रमाणे सारंगसाठी छान अशी कॉफी तयार करत असते आणि छान अशी तो कॉफी तयार केल्याच्या नंतर इकडे मात्र ऐश्वर्याचा आणि अस्मीचा प्लॅन स्टार्ट होत असतो. आता ह्या दोघी तिथे किचनमध्ये जातात. जस्ट सावली सा कॉफीचा ट्रे घेऊन निघणार आणि ह्या दोघी तिथे जातात. ह्या दोघी तिथे गेल्याच्या नंतर ऐश्वर्या सावलीला ऑर्डर देत असते, आत्ताच्या आत्ता तो का कॉफीचा ट्रे किंवा कॉफीचा मग अस्मीच्या हातात दे आणि तू इथलीच किचनमधलीच काम करायची, स्वयंपाक, धुनी, भांडी, फरशी, लादी हे सर्व तू करायचं, सारंगचं काहीच करायचं नाही. तेव्हा सावली बोलत असते, पण सारंग सरांना तर सारंग सरांचं काम तर मलाच करावं लागणार आहे, असं कसं होऊ शकतं? तेव्हा आता इथे ती बोलते, ते करण्यासाठी इथे अस्मी आहे, तुला ते काम करण्याची वगैरे काहीच गरज नाही, असं ती ती बोलते. आता तिने ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर सावलीला हे सगळं वागणं वगैरे काहीच कळत नाही, तिला थोडंसं टेन्शन येतं.
आणि तेव्हा आता इकडे दुसऱ्या बाजूला जेव्हा सारंग तयार होत असतो, अस्मी तिथे कॉफीचा ट्रे घेऊन जाते आणि ट्रे घेऊन गेल्याच्या नंतर सारंग बोलत असतो, तू कॉफी घेऊन का आलेली आहेस? आणि तेव्हा इथे तो घेतो आणि पित पित नसतो तेव्हा ती म्हणत असते, बघ ना ट्राय करून कशी झालेली आहे कॉफी. तर तेव्हा इथे तो बोलत असतो, आता सावलीने केलेली आहे म्हटल्यावर ती छानच झालेली असेल, त्यात काही वादच नाही आहे आणि तेव्हा तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही आहे, सावली बेस्ट कॉफी बनवते असं म्हणूनच तो कॉफी पितो आणि सावलीला विचार करत असतो की सावली एवढी छान सुंदर कॉफी बनवलेली आहेस तर ती तुला घेऊन येण्यासाठी काय होत होतं, तू ती कॉफी का नाही घेऊन आलीस, असा इथे तो विचार करतो. आता त्यानं हा सर्व इथे विचार केल्याच्या नंतर सुद्धा प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जी काही अस्मी आहे, अस्मीचं मात्र इथे आता ती किती तिलोत्तमाच्या समोर सारंगच्या सर्व गोष्टी करते हे तिला दाखवायचं असतं आणि म्हणूनच तिचे इथे प्रयत्न सुरू असतात. आता मात्र तिचे इथे प्रयत्न सुरू असताना ती काही तिलोत्तमा आहे ती मात्र इथे सावलीला पाहते, तिला अस्मीला पाहते आणि स्वतःच्या खोलीमध्ये आवाज देते आणि बसायला सांगते. ती बोलत असते, मला माहिती तू इथे खूपच छान असा स्वयंपाक बनवतेस, मग आता पुरुषांचं मन जर जिंकायचं असेल तर त्याच्या जो काही हृदयाचा रस्ता किंवा प्रेमाचा रस्ता पोटाकडून जातो, मग तू छान असं स्वयंपाक बनव, छान असं जेवण बनव आणि सारंग समोर घेऊन जा, मला माहिती. तेव्हा आता इथे तुला सारंगला मिळवायचं असेल तर तुला ह्या गोष्टी ते कराव्याच लागणार आहेत असं तिलोत्तमा तिला सांगते. आणि तेव्हा मात्र इथे अस्मीला आता प्रश्न पडतो की मला तर काहीच बनवता येत नाही आणि मी कशा पद्धतीने ह्या गोष्टी बनवेल, हाच मोठा तिच्यासाठी प्रश्न असतो. तर प्रेक्षकांनो अशा छान छान आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे रिव्ह्यू जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत रहा सावलीची जणू ही सावली या मालिकेचे रिव्ह्यू. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.